Pm kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. पीएम किसान सन्मान निधीच्या पैशांबाबत महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी समोर आलेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, एकोणीसाव्या हप्त्याबद्दल सोशल मीडियावरती सध्या अनेक अफवा त्या ठिकाणी पसरवत होत्या किंवा वेगवेगळ्या डेट्स त्या ठिकाणी पसरवल्या जात होत्या, पण आता तुमच्यासाठी मी अधिकृत आणि खात्रीशीर माहिती त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. एक मोठी बातमी, एक नवीन अपडेट तुमच्यासाठी त्या ठिकाणी असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये त्या ठिकाणी चर्चा होते की एकोणीसावा हप्ता त्या ठिकाणी कधी येणार आहे. एकोणीसावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात येणार आहे. आता ही जी काय तारीख आहे, ही तारीख आपल्या भारताचे जे काय केंद्रीय कृषी मंत्री आहे शिवराज सिंहजी चौहान यांनी त्या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे. आणि हा जो काय हप्ता आहे तो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. आता चोवीस फेब्रुवारीच का निवडला आहे, त्याच्या पाठीमागे एक कारण आहे की चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या दिवशी पी एम किसान सन्मान निधी योजना ही त्या ठिकाणी पी एम मोदींनी त्या ठिकाणी सुरू केली होती आणि याच दिवसाचं औचित्य साधून त्या ठिकाणी एकोणीसावा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार त्या ठिकाणी आहे. आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की हप्ता तुम्हाला दोन हजार रुपये भेटणार आहे, चार हजार रुपये भेटणार आहे की पाच हजार रुपये भेटणार आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी सोशल मीडियावरती आता फिरत आहे. पण त्या ठिकाणी जी काही अधिकृत माहिती आपल्यापर्यंत येते ती म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भारताच्या ज्या काय अर्थमंत्री आहे निर्मला सीतारामनजी त्या त्या ठिकाणी बजेट त्या ठिकाणी सादर करणार आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला कळेल की नेमकी ही रक्कम त्या ठिकाणी किती येणार आहे. तर याच्याबाबतची ही जी काय मागणी आहे दोन हजार रुपयाची रक्कम त्या ठिकाणी वाढवून देण्यात यावी, ही त्या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. जर ही मागणी मंजूर जर झाली तर तरच तुम्हाला ही अधिकची रक्कम त्या ठिकाणी भेटू शकते. त्यामुळे तुम्ही कुठल्याही अफवांवरती त्या ठिकाणी विश्वास ठेवू नका. जो काय तुमचा जो काय रेग्युलर हप्ता आहे तो म्हणजे दर तीन महिन्यांनी तुम्हाला दोन हजार रुपये मिळतात, तो दोन हजार रुपये हप्ता त्या ठिकाणी तुम्हाला एकोणीसाव्या हप्त्यासाठी त्या ठिकाणी मिळणार आहे. तर ही जी काय हा जो काय हप्ता आहे तर हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये हा तेव्हाच येईल जेव्हा तुमची ई के वाय सी त्या ठिकाणी पूर्ण झालेली असेल. तर तुमचं जे काय बँक खातं आहे ते बँक खातं तुमच्या आधार कार्डशी जोडलं जाणं हे त्या ठिकाणी अत्यावश्यक आहे. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं लँड सीडिंग होणं हे त्या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. जर ह्या सर्व अटी तुम्ही पूर्ण केल्या असतील तरच तुम्ही जो काय पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता आहे तर या हप्त्यासाठी तुम्ही पात्र होणार आहात. जर ह्या तुम्ही जर केलं नसेल तर ह्या गोष्टी तुम्ही तात्काळ करून घ्या किंवा तुमचं जे काय सी एस सी सेंटर वगैरे आहे त्या केंद्राशी संपर्क करा आणि ह्या तुमच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काय माहिती आहे ही तुमच्या मित्रांपर्यंत अधिकाधिक त्या ठिकाणी पोहोचवत चला. ही माहिती तुम्हाला जर आवडली जर असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत व्हॉट्सअप थ्रू त्या ठिकाणी शेअर करा. अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.